होय तायडे, मीठ आहे का ग? नेमकं ज्या बसून घरातलं मीठच संपलं बघ.
हा, आणते, थांब.
आण लवकर, चल. तायडे, तू अमेझॉन वरून रेनकोट मागवला होता का?
हा, मागवलं तर आला का?
आला ना, पण तुझ्या घरचा ऍड्रेस देत जा की, उगाच मला उठवित येते, मी झोपलो होतो माहिती का?
अरे, मग काय झालं, घर जवळच तरी ना आपलं.
झोप मोडली ना पण. दर तायडे, जेवाय काय केलंय का?
अरे, भेंडीची भाजी केली.
थोडे दे ना मला. अगं, ते मम्मीने काय बोपळा केला दाडा ना गोडाचा, मला नाही आवडत, धर.
अरे, बस ना मग, इथंच जेवून जा.
नको नको, मी जातो घरी.
बरं, दे मग, चल.
तायडे, दाजी आहे का घरी?
नाही, का रे?
अगं, दाजींच्या गाडीत चावी दे ना जरा, आलो फिरून.
अरे, तू मागच्या वेळेस नेली, स्क्रॅच पाडून आणले, दाजी माया नावाने बोंबलत होते.
अगं, काय एवढी स्क्रॅच पडला आता? तसं दाजी पण लय चांगाटे, काय होतं त्याला, थोडंफार गाडी बाहेर गेल्या होणारच ना थोडंफार. दे चावी, चल, काय नाही होत.
ने, पण जरा नीट वापर.
हा, दाजीला सांगू नको बरं का मी गाडी नेली म्हणून. आणतो लगेच. तायडे, तुमच्या घरात जरा कुलूप दे ना, आमच्या घरात कुलूपच सापडा ना अगं मम्मीला.
अरे, पण आम्हाला संध्याकाळी बाहेर जायचं होतं, तवर या सांगा तुम्ही.
अगं, संध्याकाळी जायचे ना, आमचं काय दिवसभर काम आहे बघ. हेच चल, किती जायचे?
5 वाजता जायचंय.
हा, चल. अगं तायडे, लाईट आहे का? अरे, लाईट आहे की इथं. ए मम्मी, ये वरती गोदाड्या घेऊन, पप्पांना पण घेऊन ये. इथं मस्त पैकी EC BC आहे, आधी तर झोपू आपण.